आजची परिस्थिती फार भयानक आहे. नाही त्याच्या हातात सत्ता गेली, नाही त्याच्या हातात सगळं गेलंय. महसूल खाता असन, सगळी तुमची टोटल खाती सगळी. मराठी माणूस कुठंच नाही अधिकारी साहेब म्हणून मराठी माणूस राहिला नाही शिल्लक. शिल्लक आपण फक्त कर्मचारी, शिपाई. त्याच्यामुळं हा बदल घडण्यासाठी आपल्याला आरक्षणाची मागणी आपण जी करतो ती ह्या बदलासाठी. कुणबी कशाला पाहिजे ना आपल्याला? आपल्याला कुणबी गहू तांदळाला पाहिजे का? नाही पाहिजे. आपल्याला कुणबी याच्यासाठी पाहिजे की आम्हाला सुद्धा मार्क पडून आम्हाला ऍडमिशन भेटत नाही. जिथं 10,000 रुपये फी एखाद्याला, आपल्याला मराठ्याला जर लाख रुपये फी लागली ना, तर इतर यांना 50,000, 40,000, 30,000 अशा फी मध्ये त्यांचं काम होते. आता प्रत्येकाची परिस्थिती लाख रुपये भरायची आहे का मित्रांनो? 1 लाख रुपये भरून समजा जी एखाद्या प्रत्येकाची परिस्थिती नसती, मग त्याला जर कुणबीतून गेला तर त्याला कमी पैशातही त्याचं ऍडमिशन होईल. आपल्या मराठा समाजातील अत्यंत हुशार माणसं आहेत, परंतु सगळी मागं राहिली आणि त्याच्यासाठी हे आरक्षण आपल्याला गरजेचं आहे. आम्ही तुम्हाला काय सांगतो, तुमच्याकडले अनुभव आम्हाला सांगा. आमच्याकडे सदन भाग आहे, तुम्ही बघा आता इथं बघा बोटा मोजणे एवढे मराठा आहेत, मराठा बोटा मोजणे एवढे आहेत. आरक्षणाची गरज ही किती लोकांना माहित नाही, प्रत्येकाला आहे. आरक्षण भेटू द्या, जी गरीब असले ना ती लाईनी सगळ्यात पुढे दिसतील आणि लढणारी घरी दिसतील, त्यांना लाईनीत नंबर लागायचा नाही. कारण आरक्षणाला उतरला माणूस सर्वसामान्य गोरगरीब जनता या ठिकाणी. आज हे राजकारणी लोक याच्यापासून बाजूला आहेत, आज पुढे येते नाही. मराठा आमदार असून सुद्धा पुढे येते नाहीत. अरे काय येते नाही तुम्ही? आज मराठ्यांची संख्या जास्तीची आहे, त्यांच्या मतावरती तुम्ही आमदार, खासदार, मंत्री होता. मग आज मराठ्यांना गरज आहे तुमच्या सहकार्याची, तुम्ही का सहकार्य करू शकत नाही आम्हाला? करायला पाहिजे का नको? व पाठिंबा म्हणून ज्या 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 भागात आमदार मराठा आहे त्यांनी त्या लोकांबरोबर तालुक्यापुरतं तो उभं राहा, मदत करा. आज लाखो समाज त्या ठिकाणी इकडे येतोय. आपल्याकडे चहा पाणी नाश्ता ही आपली आता चासकर डॉक्टर साहेब म्हणाले, तुम्ही फार छान केलं डॉक्टर साहेब, हे आपलं कर्तव्य आहे, आपलं कर्तव्य आपल्या समाजाप्रती. आपण थोडंफार आपल्याकडे आहे तर आपण द्यायचा प्रयत्न नक्की करू.